Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठ अंतर्गत राहुरी इथे एकतीस जानेवारी रोजी परमपूज्य गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये भव्य महासत्संग सोहळ्याचं आयोजन करण्यात आलंय, अशी माहिती संयोजकांच्या वतीनं देण्यात आली आहे. राहुरी तालुक्यातील राहुरी फॅक्टरी येथील सूतगिरणी मैदान या ठिकाणी शुक्रवारी एकतीस जानेवारी रोजी दुपारी चार वाजता भव्य महासत्संग सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे. अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठाचे पीठाधीश परमपूज्य गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे यांचे धर्म, देश, प्रांत, सीमा यांच्या भेदाच्याही पलीकडे उद्बोधन करणारे, मानवी जीवनाचा सर्वांगीण परिपूर्ण विकास करण्याच्या क्लुप्त्या सांगणारे, वास्तवामधील ग्राम अभियानामधनं संस्कृती जपून राष्ट्रीय विकासाची वृद्धी कशी वाढीस लावावी या सर्व विषयांवरती आधारित अमृततुल्य हितगुजाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यामध्ये शेतीशास्त्र, आयुर्वेद, अध्यात्म, वास्तुशास्त्र, मानवाच्या विविध समस्या, गुरुप्रणाली अंतर्गत ग्राम अभियान, स्वयंरोजगार, शेतीसाठी आधुनिक तंत्र, शेतीचे वास्तुशास्त्र, पर्जन्य देवतांची उपासना या सर्व मानवी जीवनाला परिपूर्ण करणाऱ्या बाबींवरती परमपूज्य गुरुमाऊली प्रबोधनात्मक हितगुज करणार आहेत. परमपूज्य गुरुमाऊलींच्या विचारांचं सिंचन आपण आत्मसात करून भाविकांनी आपलं जीवन उन्नत करून घ्यावं. तसेच या दरम्यान एक लाख आठ हजार हवन नवग्रह स्तोत्राचं पठण परमपूज्य गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे यांच्या उपस्थितीमध्ये होणार आहे. या सर्व कार्यक्रमाचा तालुक्यातील तसेच जिल्ह्यामधील भाविक भक्तांनी लाभ घ्यावा असं आवाहन अहिल्यानगर जिल्ह्यामधील श्री स्वामी समर्थ सेवेकरी परिवाराच्या वतीनं करण्यात आलंय.
आज खूप आनंदाची गोष्ट म्हणजे एकतीस जानेवारी रोजी मुळा सुतगिरणी या ठिकाणी दो सायंकाळी चार वाजता परब्रह्म अखिल भारतीय दिंडोरी प्रणित मार्गाचे प्रणेते परब्रह्म गुरुमाऊली यांचं आगमन अमृततुल्य हितगुज या ठिकाणी पार पडणार आहे. अनेकांच्या समस्या सोडवण्यासाठी दुःखितांचे दुःख जे रंजले गांजले आहेत त्यांचे अश्रू पुसून दुःखाचे त्या अश्रूंचं आनंदाच्या अश्रूत रूपांतर करण्यासाठी माऊलींच्या अमृतवाणीतून अनेक गोष्टी त्या ठिकाणी सकल जनतेपर्यंत पोहोचवल्या जाणार आहेत आणि आपले दुःख सोडवण्यासाठी किंवा आपलं कुटुंब सुखी करण्यासाठी त्या सर्वांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावं, आपला सहभाग नोंदवावा. आणि या कार्यक्रमासाठी संपूर्ण अहिल्यानगर जिल्हा आयोजक कमिटीचे खूप सुंदर नियोजन सुरू आहे. पार्किंगपासून अन्नदान, सुरक्षा व्यवस्था, मंडप व्यवस्था, माऊलींचं हितगुज, त्यानंतर अन्नदान, सगळे सुंदर. आणि हा अखिल भारतीय दिंडोरी प्रणित मार्ग ज्या अठरा विभागातून सुरू आहे ते अठरा विभाग कसे चालतात त्याचं कार्य तेही सुंदर पद्धतीने त्या ठिकाणी दाखवले जाणार आहे. हे सगळं बघण्यासाठी, ते लाभ घेण्यासाठी शिवाय शिवाय ह्याच भूमी राहूची भूमी असल्यामुळे सर्वांना जे नव प्रत्येकाच्या पत्रिकेत जे नवग्रह आहेत त्या नवग्रहांचं व्यवस्थित त्यांना आशीर्वाद मिळण्यासाठी, राहूचा त्रास होऊ नये, प्रत्येक ग्रहांचा अनुकूल आशीर्वाद मिळण्यासाठी हवनयुक्त नवग्रह स्तोत्राचं त्या ठिकाणी सेवा होणार आहे. त्यामुळे सर्वांनी आपल्या ग्रहांची त्यांना आशीर्वाद मिळावे ही अपेक्षा असल्याने सगळ्यांनी त्या ठिकाणी उपस्थित राहावं. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. जे तिथं येऊन सेवा करतील त्यांच्या पत्रिका.
समर्थ. आज राहुरी तालुक्याची या ठिकाणी मीटिंग होती. त्या मीटिंगच्या निम निमित्ताने उद्याचा होणारा एकतीस जानेवारी दुपारी चार वाजता परमपूज्य गुरुमाऊलींच्या उपस्थित होणारा जो सत्संग, राष्ट्रीय सत्संग मेळावा, त्या मेळाव्या नियोजनाची मीटिंग या ठिकाणी पार पडली. त्या आमच्या परिवारामध्ये सेवेकरी वर्ग हा आहेच आहे, परंतु जो सेवेकरी नाही तो सुद्धा याला जोडलेला आहे. कारण सम स्वामी समर्थ सेवा मार्गाने आत्तापर्यंत ऐंशी टक्के हे समाजकार्य केलं आणि वीस टक्के हे अध्यात्म स्वीकारलेलं आहे. आणि असं असल्यामुळं राहुरीच्या भूमीचा हा इतिहास थोडा वेगळा आहे. नेहमी आमच्या जुन्या लोकांकडून आम्ही ऐकतो, राहुरीला नाव का पडलं, राहूचं काहीतरी भाग या ठिकाणी पडलेला आहे म्हणून राहुरी नाव पडलं. एक दिवस आम्ही परमपूज्य गुरु माऊलींना त्या विनंती केली का राहुरीच्या नावाबद्दल आपण काहीतरी माहिती द्यावी. परमपूज्य गुरु माऊलींनी सांगितलं, राहूच्या माहिती देण्यापेक्षा ज्यांच्या पत्रिकेमध्ये ग्रहदोष, पीडादोष असन, कालसर्प असन, अशा व्यक्तींनी जर त्या भूमीमध्ये जाऊन नवग्रह स्तोत्र वाचलं तर तो दोष लवकर निवारण होतो. त्या पार्श्वभूमीवर आम्ही अनेक भाविक भक्तांना विनंती केलेली आहे का आम्ही त्या ठिकाणी परमपूज्य गुरुमाऊलींच्या उपस्थितीमध्ये जवळजवळ एक लाखाच्या सामुदायिक सेवेने त्या ठिकाणी नवग्रह स्तोत्र घेऊन परमपूज्य गुरुमाऊलींचं हितगुज त्या ठिकाणी होणारे, त्या हितगुजामधून परमपूज्य गुरुमाऊली संबोधित करणारे स समाजाला का ह्या येणाऱ्या ज्या अडचणी असतील, येणारे जे सण उत्सव असतील, येणाऱ्या थोर साधू संत असतील, त्यांचं महत्त्व, ह्या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी ऐकायला मिळणार आहे. अठरा विभाग कार्य कार्यरत आहे, त्या विभागाच्या विषयावर मग परमपूज्य गुरुमाऊली मार्गदर्शन करणारे, सणवार कसे करायचे, विवाह संस्कार असेल, बालसंस्कार असेल, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा का आजची पिढी जी भरकटत चाललेली आहे, या स्वामी सेवा मार्गाने वयाच्या पाचव्या वर्षापासून मुलांवर संस्कार करण्याची सुरू केलेलं गुरुमाऊलींनी हे कार्य, त्यामुळं अनेक वृद्धाश्रम बंद होण्याच्या मार्गावर येऊ राहिलेले आणि वृद्धाश्रम होऊ नये म्हणून स्वा स्वामी मार्गाने बालसंस्कार वर्ग सुरू केलेला आहे. याचं बी महत्त्व उद्या त्या ठिकाणी सांगितलं जाणार आहे. आणि शेतीशास्त्रावर आय शेती सा आरोग्य आपलं नीट राहण्यासाठी आणि त्या शेतीतून चांगलं उत्पन्न बी विषारी कुठलंही खाण्यात जाऊ नये म्हणून त्याच्या विषमुक्त शेती कशी करायची ते त्या ठिकाणी मार्गदर्शन गुरुमाऊली करणार आहे. एकतीस तारीख या मुळा सूतगिरणी या ठिकाणी होणार आहे दुपारी चार वाजता. तरी आपण सर्वांनी यावे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.